का गं रुपाली, अजून काहीच सांगितलं नाही का डॉक्टरनं? किती वेळचा आतमध्ये नेलेला आहे ताईला, किती वेळ झाला, अजून काहीच नाही सांगितलं. हं काय अं, म्हणजे होते की नाही होत डिलिव्हरी, काय सिझरिंग करावं लागते काय काय काहीच नाही. मॅडम सोबत बोलून घेऊ काय किंवा नाही तरी मी मी त्या नर्सला विचारलं, ते म्हणते की थांबा थांबा म्हणते, मॅडम चेकच करून राहिल्या. घेतल्यावरच्या काय चेकच करून राहिल्या का मॅडम? बाई हो ना ताई, अजून काहीच सांगितलं नाही बाई, सांगा बरं आता. एक्सक्यूज मी, तुम्ही पेशंटचे नातेवाईक आहे का? अहो हो हो, आम्ही पेशंटचे नातेवाईक आहे, मी तिची आई आहे. काय झालं बघ? हां, काय झालं म्हणजे झाली का डिलिव्हरी, झाली का माझ्या पोरीची? मावशी इतक्या लवकर डिलिव्हरी होते का? अजून काहीच नाही आहे. मॅडमनी सांगितलं त्यांना, म्हणजे भेटायला सांगितलं मॅडमनी, अं, त्यांचं सिझरिंग करावं लागेल. सिझरिंग? ओ my, काऊन मग? आतापर्यंत नॉर्मलची कंडिशन होती, आता अचानक सिझरिंग कसं काय? अ, नाही नाही, म्हणजे अचानक कसं काय निर्णय घेतला सिझरिंगचा? म्हणजे आमचं पेशंट नॉर्मलचं, म्हणजे आतापर्यंत नॉर्मल नॉर्मल सांगत होते मॅडम, पण आता डायरेक्ट सिझर? हे पहा, मी काही डॉक्टर नाही आहे आणि तुम्ही पण डॉक्टर नाही आहे, ठीक आहे ना? मॅडमनी चेक केल्यानंतर सांगितलं की पेशंटची कंडिशन नाही आहे नॉर्मलची, तर तरी तुम्ही मॅडमसोबत बोलून घ्या, सविस्तर बोलून घ्या आणि मग तुमचा निर्णय काय ते सांगा, म्हणजे आम्हाला ऑपरेशनची तयारी करायला बरं होते. मग जा मॅडमसोबत बोला. तुमच्यासोबत थोडे जेंट्स नाही आहे का? आहे ना, माझ्या पोरगा आहे ना. अं, आम्ही आम्ही बोलतो मग मॅडम संग. हो लवकर बोला, कारण मॅडमला दुसरं ऑपरेशन आहे मग. का हो आता कसं हो रुपाली? हां आता तर तिथं सिझरिंग म्हणते, मग आता कसं? हं, आई, डॉक्टरपेक्षा जास्त आपल्याला समजते का? कंडिशन नसणार त्यांची नॉर्मलची म्हणून नाही म्हटलं मॅडमनं, तरी एक वेळ बोलून घेऊ आपण डॉक्टरसोबत, काय म्हणते काय नाही तर. हो ना आई, बोलल्याशिवाय कसं काय समजणार? तुम्ही एकदम शांत राहा, मी तुमचाच बीपी वाढेल नाही तर. हो ना माय, शांता वहिनी बी आल्या नाही, बबिता बी आली नाही, काय हो? जाय बरं अं, रुपाली, शा रामा रामाला आवाज दे बरं, जाय मग मॅडमसोबत बोलायला लागते म्हणा. आम्ही दोघं माहिती जातो, मॅडमसोबत बोलून येतो. अ हो आई, मी देते दादाला आवाज. आई तुम्ही एकदम घाबरू नका, एवढं काही नाही आहे. आता तर ऐंशी टक्के बायांचे सिझर होतात, एवढं काय एवढी काय मोठी गोष्ट आहे आई, काही होत नाही. हो ना बाई, पण बिचारे जीव कसा घाबरून राहिला माया. आई तुम्ही शांत राहा, शांत राहा. तुम्हाला काही पाणी वगैरे ज्यूस वगैरे आणू का?
काय झालं आई? अं काय झालं?
अरे बापा रामा, डॉक्टर म्हणते सिझरिंग करायला लागते, मग आता कसं करतो?
मग काय झालं सिजर करायला लागते तर? हं काय झालं? काय जगात काही सिजर पहिल्यांदा होऊन राहिलं काय? मग करून टाका, काही ना काही अशीन प्रॉब्लेम म्हणून सांगते की नाही डॉक्टरीन.
अहो तसं नाही आहे, पण आतापर्यंत नॉर्मल होते की नाही सगळं, आता वेळेवर कसं काय सिझर म्हणून राहिलं का मॅडम?
हे पाय दीपाली, डॉक्टरच्या पुढे जाऊ नका, डॉक्टरच्या मनानं घ्या, समजलं काय? डॉक्टरपेक्षा आपल्याला जास्त जास्त समजते काय? जसं डॉक्टर म्हणतात तसंच ऐकसाल ना तुम्ही. कमी जास्त झालं तर मग ते लोक रिस्क घेत नसतात म्हटलं, म्हणून त्यांच्या पुढे जाऊ नका. हां, आणि वाट पाहण्यात बी काही अर्थ नाही आहे, तकलीफ होती पेशंटली. करून टाकायला लाव अशी जरी करून टाकायला लाव, पैशाचं टेन्शन घेऊ नको आई तू. पैशासाठी नाही म्हणून राहिली का तू?
नाही रे बापा रामा, कसं आहेस तू? पैशासाठी काय नाही म्हणून मी पण जसं पण हा बाई तिच्या घरी फोन लावणं तिची सासूले, मग तिची सासू काय म्हणे की सिझरिंग करून घेतला आम- निर्णय आहे, सांगितला नाही आम्हाला काही नाही. हां, आणि जशी भरती केल्यापासून तिच्या घरी फोन लावायचा का हो? का हो, रुपाली लावायचा का तिच्या घरी फोन? आई मी लावला होता ना त्यांना घरूनच फोन, त्या म्हणे ठीक आहे म्हणे, असं म्हणे फक्त बस. आणि ते भाऊजी काही घरी नव्हते, मग काय सासूबाई बोलल्या होत्या.
ठीक आहे ठीक आहे, मी लावतो त्या पाहुणे फोन, सांगतो देईल तर. पण त्यांची काही वाट पाहू नको आई, ती येईपर्यंत काय तकलीफ पुरत का तिले मग? हां, अर्जंट सिजर करून टाकायला लाव.
अहो तसं नाही ना, पण इकडे तुम्ही जाऊन भेट घेऊन या ना डॉक्टरची. नर्स बोलली आता आणि मॅडमशी बोलून घ्या म्हणे, मग मॅडमशी बोलून घ्या तुम्ही दोघं मायलेकर जाऊन.
ठीक आहे ना ठीक आहे ना, मॅडमसोबत बोलून घेऊ आपण, त्याला काय काय हरकत आहे मग, मॅडमसोबत बोलून घेऊ.
हा चाल बाबा, मग आपण त्या मॅडम संग बोलून घेऊ. मी येतो अं, रुपाली मॅडम संग बोलू ना. हो आई जा तुम्ही जा, टेन्शन नका घेऊ, जा बोला तुम्ही डॉक्टरसोबत, टेन्शन नका घेऊ, सगळं चांगलंच होईल आई. हो माय बाई, सगळं चांगलंच झालं पाहिजे व बाई. का होत आई, कसं होत आई? आता सिजरच करावं लागेल बहुतेक, आहे की नाही?
हो ना ग, काय होते मग? अगं रुपाली, आजकालच्या पोरीं नाही का सहनच नाहीत करत. सोनू ते पहिलेच नाजूक आहे, मग त्याच्या डॉक्टर पण रिस्क नाही घेत आणि घ्यायला परवडत नाही. तुला सांगते, माझ्या आत्याबहीण तेवढं असंच झालं, रिस्क घेतली त्यांनी आणि मग माहिती आहे काय ते बाळ म्हणजे म्हणजे आतमध्ये खूपच असं कोंडल्यासारखं झालं होतं. मग मग वेळेवर सिजरच करावं लागलं की नाही, पण बाळाला किती त्रास झाला, मग त्या त्या बाळाच्या आईला पण त्रास झाला. मग त्यासाठी माझं म्हणणं आहे, जाऊ दे बापा, सिजर तर सिजर, माझं म्हणणं आहे सुखरूप व्हायला पाहिजे, बाळ आणि बाळाची आई दोघे सुखरूप राहायला पाहिजे.
हो ना बाई आई ताई, बरोबर आहे तुमचं, रिस्क नाही घ्यायला बापरात बापा. का काय झालं वा? अं, कुठे आहे सोनू? सोनू कुठे आहे?
अरे शांता मामी, शांता मामी तुम्ही आला का? सोनूताईला आतमध्ये नेलेलं आहे डिलिव्हरी रूममध्ये, आणि आई आणि हे डॉक्टरसोबत बोलायला गेले. झाली का डिलिव्हरी झाली?
नाही ना मामी, अजून झालीच नाही. डॉक्टर म्हणते सिजर करावं लागते म्हणते, म्हणून आई आणि ही डॉक्टरसोबत बोलायला गेले. अरे सिजर करावं लागते? अं, हिची ट्रीटमेंट होती का पहिलेपासूनची?
नाही ना मामी, त्याची ट्रीटमेंट होती ना, ते डॉक्टर गोव्याला गेलेली आहे म्हणून इथे आणलं. हे काही आमच्या ओळखीचं हॉस्पिटल नाही आहे, नवीनच आहे.
मग नवीन ठिकाणी कसं काय आणलं वा? ओळखीचं पाहिजे होतं ना काही ना काही. सांग बाई आता. अं, म्हणजे काही नाही मामी, तसं डॉक्टर म्हणजे चांगले आहेत म्हणतात ते, सर्व सांगून राहिले चांगले आहे चांगले आहे. आता काय माहीत, आता हे दोघं जण गेले बोलायला, तिकडून आल्यावर समजेल आता काय आहे तर. अहो तर सोनूच्या घरी बी फोन करून द्या ना मग, हे की नाही? सासूबाई काय म्हणतात काय नाही, तसं तर म्हणा डॉक्टरच्या म्हटल्याप्रमाणे आपल्याला चालायला लागेल, पण तरी फोन करून दे एक वेळ रुपाली. हो मामी करते ना, करते मी फोन.
कोण आहे व तुमचं? हां, कोणाची डिलिव्हरी करायला आला तुम्ही? कोण कोण आहे तुमचं इथं या दवाखान्यात कोण आहे वरती?
भाची आहे आमची भाची. तुम्ही तुम्ही कोण आहे मावशी? तुमचं तुमचं कोणी ॲडमिट आहे काय दवाखान्यात?
माय माय कोणी नाही आहे बाई. मै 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 नात होती नात. माय माया नातीले या डॉक्टरीनं मारून टाकलं, मारून टाकलं माया नातीले. म्हणून म्हणून सांगतो की या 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 दवाखान्यात की नाही डिलिव्हरी करू नका. तुमच्या तुमच्या पोरीले मारून टाकली डॉक्टरीन. चांगली नाही आहे, चांगली नाही, हिच्यावर डिलिव्हरी करू नका. घेऊन जा, घेऊन जा इले तुमच्या पोरीले घेऊन जा दुसऱ्या दवाखान्यात.
मावशी तुम्ही काही सांगून राहिला, काय बोलून राहिला तुम्ही? डॉक्टरची काय बदनामी करून राहिले काय? हां काही नका बोलू. आम्ही आम म्हणजे आमच्या पेशंटला सिजरसाठी नेलेलं आहे म्हटलं. अं, काय काही सांगून राहिले का तुम्ही?
नाही ना बापा, मी जे आहे ते खरं खरं सांगतो मी. माया माया नातीले मारून टाकले डॉक्टरीनं, मग मारून टाकलं. चांगलं सिजर करत नाही, हे करत नाही, चांगलं ऑपरेशन करत नाही, माहिती आहे काय? मग आम्ही मी रोज येतो या दवाखान्यात, रोज येतो मी. रोज सांगतो लोकांना की इथं इथं कोणी डिलिव्हरी करू नका, हे डॉक्टरीन चांगली नाही आहे. ऐकसान तर ऐका माय, नाही तर तुमची पोरगी तुम्ही गमावून टाक गमावून बसान. घेऊन जा तुमच्या पोरगी दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जा. बाई मला कोणतरी पागलच वाटते बाई, कोण आहे काय माहित.
हो ना ताई, खरंच आहे. मलाही वाटते डोक्यात फरक आहे वाटते बाई या आजीच्या.
मामी तुम्ही काय ऐकू नका बरं यांचं. मला तर अशीच दिसून राहिली ही आजी, थोडंसं काहीतरी भांडण वगैरे झालं वाटतं यांचं घरी, काहीतरी शॉक लागल्यासारखंच बोलून राहिले.
नाही हो, एवढं बी कोणी खोटं नाही सांगत. अ, अशी ना काही खरं त्याच्यात. मावशी म्हणजे म्हणजे कसं काय तुमची नात कशी काय मेली, म्हणजे कशी काय इथे इथे झाली का डिलिव्हरी नातीची तुमच्या?
हो ना माय बाई, इथेच झाली होती ना, इथेच झाली होती. मेरी माई नात या डॉक्टरींना मारलं नाही डॉक्टरींना. काय माय दवाखान्यात नेलं बाई माया सुनीले. नातू झाला पाहिजे मला, नातूच हिऱ्यासारखा नातू. हं, नात नाही पाहिजे बाबा मला. मग माझ्या वंशाचा कुलदीपक, मग माझ्या कुडीत दिवा लागला पाहिजे ना, नातू झाला पाहिजे मला. आता मला चांगला फोन आला पाहिजे की हं, बाई तुम्हाला नातू झाला. <laughs> किलोभर पेढे वाटतं ना मी येत आहेत. मग त्या रमा बुडील नातू झाला तर किती सांगत झालं, नातू झाला मला नातू झाला, मला नातू झाला पाहिजे बाई, नात नाही झाली पाहिजे बापा. नाही बापा मी का अपशब्द बोलू राहिले, राम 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 राम. नाही बापा नातूच झाला पाहिजे मध्ये.
आई आई सोनूला ऍडमिट केलं दवाखान्यात, तर चाललं मग मी.
तू काय चालला आता? झाली का तुझी डिलिव्हरी? अजून झाली नाही ना, मग काय चालला पहिलेच?
आई झाली नाही पण आता होतेच ना. हा तिच्या भावाचा मला दोन वेळा फोन आला, या जवाई बुवा या जवाई बुवा. काही बोलून राहिली तू तर, जात लागीनच नाही. हं? कशी बोलून राहिली तू? मग का झाल्यावर जाऊ का मी परक्यासारखा?
हम्म आता आलं माझ्या लक्षात, बरोबर आहे. अरे बावल्या, तुला फोन कोण करून राहिले माहिती आहे का ते? तिथं शिजरीन अशी शिजरीन करी झालं ना तर लय पैसा लागते, म्हणून ते तुला फोन करून राहिले. मग ते बिल तुला द्यायला लावतील ते, त्यासाठी ती चालाकी आहे.
आई काही नको मनानं बडबड करत जाऊ, ते कशाला मला बिल द्यायला लावतील, एवढे हे नाही आहेत ते. काही नको, त्यां- त्यांचं काम आहे फोन लावणं. मग तिकडूनही म्हटलं असतं तुया पुण्य केला पुण्य केला, झाल्यावरच केला डायरेक्ट, म्हणून त्यांना केला. म्हणजे काय मी का जाऊ नका त्यांच्याजवळ, मग काही नको बोलू. मला सो सोनूचाही फोन आला होता दवाखान्यात जायच्या पहिले या म्हणून, मला जाच लागी नाही, तू नको येऊ पण मला जाच लागीन.
अरे जरासा तर मानणार आहे बायकोच्या भाड्या, बायकोच्या गुलामा. आला फोन की चालला, आला फोन की चालला. तुझेच लेकरू होऊन राहिला का जगाच्या पाठीवर? लोक लेकर झाले नाहीत काय? मग त्याची नवरे का भले हजर राहिला का तिथं? झाल्यावर जाच लागते ना, जाच लागते ना झाल्यावर.
आई तू ये की नको येऊ बा, मी चाललो बरं.
ऑन हे पाय, नातू झाला पाहिजे म्हटलं मला नातू. हा
आई ते काही आपल्या हातात नसते, नातन काय नातू काय, हा देवाचं देणं आहे ते, ते झालं ते आनंदानं स्वीकार करावं लागत असते. पहिलेच नको स्वप्न पाहू, जे होईन ते ते आपलंच आहे ना. मग मी मी आम्ही फरक नाही समजत पोरात आणि पोरीत, तू कोण फरक समजतं? हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे, ते काय आमच्या हातात आहे काय? हातात असतं तर सगळ्यांना आपापलं एक पोरगा एक पोरगी वाटून घेतलं असतं. काही बोलत राहते.
काऊन मला झाला नाही का तू? मग काऊन तुला होणार नाही का पोरगा?
अहो आई झाला तर चांगलाच आहे, पण मी कसं काय सांगू तुला काय होईन तर पहिलेच. आणि तू फालतू असं काही शब्द अं, बोलू नको बरं, अजून टेन्शन येते मग सगळे.
हम्म, मग हा पाय, नातू झाला तर फोन करतो मला, आणि नात झाला तर करू बी नको.
म्हणजे मला पोरगी झालं तर येशील नाही का तिला पाहायला तू?
मग काय लिहू मी तिला पाहायला? माझ्याकडे दिवा लागला तर येईन मी, पोरगी झाली तर नाही येणार.
बाप्पा माझे लागलं जागू शकत नाही मी तुया, मी चाललो बाप्पा चाललो, जे होईन ते शेवटी आमच्या आवडीचंच राहील.
हम्म, बायकोला शिकवलाय हा, तिचे शब्द आहेत हे तिचे, सोनूचे, त्याचे शब्द थोडी आहेत हे याचे मा पोराचे. तिने शिकवलं पोरगा काय पोरगी काय. हम्म, तिने शिकवलं तसंच बोलते हा बैल. पण नाही बाप्पा, मला नातूच झाला पाहिजे. मग पोरीचं काय करू? मग पोरगा झाला तर माझ्या कुडीत दिवे दिवा लागेन, माझं नाव रोशन करीन तो. पोरीचं काय करू? लोकांचं धन परक्याचं धन, उलट खर्च आहे बापा, हुंडा द्या आणि हे द्या आणि ते द्या, पोरगी बी द्या आणि हुंडा बी द्या, काय कामाची ती पोरगी?